नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मेथी मटार मलाई. तर ही भाजी आपण हॉटेलमध्ये खातो, तर आपण ही भाजी घरच्या घरीही बनवू शकतो. तर रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मटार घेतलेले आहेत आणि ते आपल्याला असे उकडून घ्यायचे आहेत. तर चवीनुसार मीठ घालायचे, म्हणजे मटारला छान टेस्ट येते. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आपण मसाला वगैरे तयार करून घेईपर्यंत हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे मटार छान गरम पाण्यात मऊ होतात. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया. तर मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्यात आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. आणि आपण आता 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि 4 ते 5 असे काजू घ्यायचेत. काजू घालून आपल्याला हे मिक्सरवर एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. पाणी घालायची गरज नाही, टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपले ही एकदम पेस्ट बारीक अशी वाटली जाते. तर छान बारीक पेस्ट तयार होते. हे बघा, छान बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. इथे आता आपण मेथी घेतलेली आहे, ती भाजी स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे. कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. आता याच्यावर आपण थोडंसं जिरं घालणार आहोत. जिऱ्याची फोडणी करून आपल्याला जी मेथीची भाजी आहे ती इथे परतून घ्यायची. काही मीठ वगैरे घालायचं नाही, अशीच मेथीची भाजी याच्यावर परतून घ्यायची. 1-2 मिनिटात ही मेथीची भाजी छान परतली जाते. तर ही भाजी परतल्यावर एकदम थोडीशी अशी भाजी तयार होते. हे बघा, छान ही भाजी मऊ झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये मी परत 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर हे बघा, कढई गरमच आहे, तेलही आपलं गरम झालेलं आहे. एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे कांदा मऊ होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, छान असा मऊ होत आलेला आहे कांदा. आता आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे टोमॅटो, काजू, लसूण, आलं, हे आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर ही टोमॅटोची पेस्ट पण आपण छान असं तेलावर मंद आचेवरच हे परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असा कलर बदलत आलेला आहे आणि ह्याचं तेलही सुटत आलेलं आहे, म्हणजे आपला मसाला शिजत आलेला आहे. तर हे छान परतून घेतलेलं आहे. तर आता आपण हे 2 मिनटं अजून मसाला असा शिजू द्यायचा आहे.
तर हे बघा, कांदा टोमॅटोची पेस्ट वगैरे छान आता हे शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर आपल्याला घालायचे अर्धा चमचा हळद. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे तिखट काश्मीरी मिरची पावडर आहे, त्याच्यामुळे भाजीला कलर एकदम छान येतो. 1 छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत याच्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मटार घालायचे आहेत, जे आपण मगाशी उकडून घेतलेले आहेत ते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये भाजी पण घालून घ्यायची मेथीची. ही मेथीची भाजी अगोदर तेलावर परतून घेतल्यामुळे भाजी खाताना आपल्याला कच्चेपणा भाजीचा जाणवत नाही. तर आता आपण हे छान तेलावर असं परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे दुधावरची साय घालून घ्यायचे. तर हे बघा, आपल्या भाजीचंच नाव आहे मेथी मटार मलाई, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये साय घालून घ्यायचे. साय घालून हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटीपेक्षा कमी असं दूध घालणार आहोत. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं अजून ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी आता अर्धी वाटी ह्याच्यामध्ये अजून पाणी घालून घेतलेलं आहे. तर हे पाणी घातल्यावर आपल्याला मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिट हे भाजी छान शिजू द्यायची. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट शिजवून घेऊया. तर हे बघा, आपली मेथी मटार मलाई भाजी आपली तयार आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही नक्की ही भाजी करून बघा, एकदम हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखी ही भाजी लागते. हे बघा, मस्त भाजीला कलर आलेला आहे, आहे की नाही एकदम हॉटेलमधल्यासारखी ही भाजी. तर ही भाजी तुम्ही रोटीसोबत, नानसोबत किंवा साधी चपाती भाकरी याच्यासोबत पण खाऊ शकता. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.